नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. आषाढ महिन्याची अमावस्या अतिशय खास असते, जिला अनेक नावं आहेत, जसं की दीप अमावस्या, दिवे धुण्याची अमावस्या, दिव्यांची अमावस्या, गतहारी अमावस्या किंवा उत्तर भारतामध्ये या अमावस्येला हरियाली अमावस्या या नावाने ओळखलं जातं. यंदा चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला म्हणजे रविवारच्या दिवशी ही अमावस्या आलेली आहे. या अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक खास उपाय करायचा आहे, जो लक्ष्मीप्राप्तीसाठी केला जातो. वर्षातून फक्त दोनदाच, म्हणजे एकदा या दीप अमावस्येला आणि दुसऱ्यांदा आपल्याला करायचा असेल तर तो आपण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या रात्री करू शकतो. तर अशा दोनच दिवशी आपल्याला हा उपाय करता येतो, अतिशय प्रभावी आहे. ज्यांना पैशांच्या संबंधित काही अडचणी असतील, म्हणजे पैसा येतो पण तो टिकत नाही, पुरत नाही, योग्य ठिकाणी खर्च होत नाही, किंवा मग आपल्याला असं वाटतं की माझ्याकडे भरपूर पैसे येतात किंवा घरामध्ये कमावणारी माणसं भरपूर आहेत आणि सगळं काही व्यवस्थित आहे, पण मग जो काही पैसा आपण पुरवण्याचा किंवा टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करतो, आपले पुढचे काही प्लॅन्स असतात, पण त्यानुसार तो पैसा कारणी लागत नाही. किंवा मग बऱ्याच जणांचं असं असतं की भरपूर कष्ट करतात, मेहनत करतात, पण पैसा काही येत नाही आणि घरामध्ये कायमचं दारिद्र्य आहे आणि पैसा घरामध्ये नसला की साहजिक घरामध्ये भांडणं होणं, एकमेकांशी न पटणं किंवा मग मतमतांतर होणं या गोष्टी होतच असतात. त्याचबरोबर पैशांच्या संबंधित किंवा लक्ष्मीप्राप्तीच्या संबंधित तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या सगळ्या अडचणी या प्रभावी उपायामुळे दूर होतील, यामध्ये काही शंका नाही. वर्षातून दोनदाच हा उपाय करता येतो, म्हणजे तुम्ही त्याचं महत्त्व लक्षात घ्या की किती प्रभावी आणि गुणकारी हा उपाय असणार आहे. अर्थातच ज्योतिषशास्त्राच्या आधारावरच हा उपाय आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, दरवर्षी आषाढ अमावस्येला दिव्यांप्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी आपण दिव्यांची एका खास पद्धतीने पूजा करतो आणि दिव्यांच्या नावावरूनच तर या अमावस्येला दीप अमावस्या हे नाव मिळालेलं आहे. जे दिवे वर्षभरामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पूजा अर्चांमध्ये साथ देतात, आपली पूजा पूर्ण करतात, आपल्या घरामध्ये जिथे अंधार असतो, अंधारे कोपरे असतात, तिथे प्रकाश निर्माण करण्याचं काम करतात, अशा आपल्या घरातील सर्व दिव्यांना आपण या दिवशी स्वच्छ करतो, चांगला मानपान देतो, नैवेद्य दाखवतो. आमच्या घराचं कल्याण करा, आमच्या घरामध्ये जो काही अज्ञानरूपी अंधकार आहे तो दूर सारा, माता लक्ष्मीची कृपा आमच्या घरावर कायम असू द्या, माता लक्ष्मीला आमच्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य करायला सांगा, अशी प्रार्थनासुद्धा किंवा वेगवेगळ्या मंत्रांमधून सुद्धा आपण या दिवशी दिव्यांना बरंच काही सांगून जातो. दिव्यांच्या अमावस्येची जी काही कथा असते तीसुद्धा आपण या दिवशी वाचत असतो. म्हणजेच काय, एक प्रकारे आपण दिव्यांप्रती कृतज्ञता या दिवशी व्यक्त करत असतो. दिव्यांना आपण शतशत नमन या दिवशी करत असतो. सध्या आपल्या घरामध्ये म्हणा किंवा आजूबाजूच्या परिसरात म्हणा कुठे अंधार असेल तर आपण एक बटन दाबतो आणि लगेच विजेवर चालणारे दिवे तिथे प्रकाशित होतात आणि आपल्याला पाहिजे तेवढा उजेडसुद्धा देतात. पूर्वीच्या काळी विजेवर चालणारे दिवे नसायचे, तर त्यांची जागा होती कंदिलांकडे किंवा काचेच्या दिव्यांकडे, ज्याच्यामध्ये आपण रॉकेल भरायचो, मध्ये एक वात लावायचो आणि नंतर ती वात प्रज्वलित केली की पाहिजे तेवढा प्रकाश आपण त्या दिव्यांमार्फत मिळवायचो.
पण आजसुद्धा त्या दिव्यांना इतकं महत्त्व का आहे किंवा तेलातुपाच्या दिव्यांना इतकं महत्त्व का आहे, याचं कारण म्हणजे तुम्ही एखादी तेलाची किंवा तुपाची पंती लावून बघा किंवा एखादा दिवा लावून बघा आणि बाकी तुम्ही सगळ्या पंत्यांमध्ये वाती लावा, तेल भरा, तूप भरा आणि एका पंतीने तुम्ही ते सगळे दिवे प्रज्वलित करू शकता. अशी ताकद या तेलातुपाच्या दिव्यांमध्ये आहे जी विजेच्या दिव्यांमध्ये नाही. म्हणजेच विजेवर चालणारा एखादा बल्ब असेल तो तुम्ही दुसऱ्या बल्बला लावून बघा बरं, तो प्रज्वलित होईल का? नाही, त्याच्यासाठी तुम्हाला विजेचीच गरज पडणार आहे. म्हणजे आजसुद्धा या दिव्यांचं महत्त्व यासाठीच एवढं आहे की हे दिवे एक म्हणजे एक पंती असेल, एक दिवा असेल तर ते सगळं जग प्रकाशित करू शकतं. म्हणूनच देवपूजेमध्ये आजसुद्धा याच दिव्यांचा वापर होतो. जरी विजेवर चालणारे दिवे असले तरी पण तेलातुपाच्या दिव्यांची शोभा त्या दिव्यांना येत नाही आणि थोड्याच दिवसात ते असे काळवंडून जातात. तसे हे दिवे आपण घासून पुसून लख्ख करू शकतो आणि त्यांना पुन्हा नव्याने प्रज्वलितसुद्धा करू शकतो. त्याचबरोबर पूजा अर्चांमधला जो काही पूर्णविराम आहे तो म्हणजे दिवा आहे. म्हणजेच काय, संपूर्ण देवपूजा तुम्ही पाहिजे तेवढा तिच्यामध्ये साजशृंगार करा, पाहिजे तेवढी सागरसंगीत देवपूजा मांडा, पण तुम्ही त्यामध्ये दिवाच लावलेला नसेल तर कुठे शोभा येईल. फक्त अगरबत्ती लावून बघा, तुमची ती पूजा अतिशय सुनी सुनी वाटेल. म्हणूनच या दिव्याला इतकं महत्त्व आहे. हा दिवा म्हणजे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. म्हणून सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मीची येण्याची वेळ झालेली आहे असं आपल्या घरामध्ये आपली आई सांगते, आजी सांगते किंवा घरातील जे थोर मोठे मंडळी असतात ते सांगतात, तर ते याच कारणासाठी, कारण त्यांनी ते महत्त्व ओळखलेलं आहे. आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी स्थानापन्न होते त्या घरामध्ये कशाचीही कमी नसते. म्हणजेच काय, पैसा अडका असेल, मालमत्ता असेल, धनधान्य असेल, सगळं काही त्या घरामध्ये मुबलक असतं. म्हणूनच अशा या माता लक्ष्मीला किंवा धनाच्या देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये स्थिरपणे तिने वास्तव्य करावं यासाठी हा उपाय दीप अमावस्येला करायचा आहे. उपाय करण्यासाठी काही मोजक्या साहित्याची गरज आपल्याला पडते, पण त्यातलं एखाद दोन साहित्य कदाचित तुमच्या घरामध्ये नसेल तर आजूबाजूला पूजा साहित्य मिळतं असं दुकान असेल तर तिथे तुम्ही चौकशी करा, ते साहित्यसुद्धा तुम्हाला सहजपणे मिळून जाईल. तुम्हाला चौरंग लागणार आहे, लाल रंगाचा कपडा लागणार आहे जो आपण देवपूजेमध्ये वापरत असतो त्यातलाच एखादा स्वच्छ करून घेऊ शकता. अष्टगंध, त्याचबरोबर चांदीची तार. तुमच्या घरामध्ये अगोदरच एखादी चांदीची तार असेल तर ती तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता, नसेल तर सोनाराकडून घेऊन या. आणि समजा आणणं शक्य नसेल तर तुम्ही एखादी तुळशीची काडी घेऊ शकता. मात्र अमावस्येच्या दिवशी आपण तुळशीला हात लावत नाही, तर मग आदल्याच दिवशी तुम्ही तुळशीची एखादी मोठी काडी काढून ठेवा, जेणेकरून तिचा वापर तुम्हाला पेनासारखा करता येईल. पण शक्यतो प्रयत्न असा करा की तुम्हाला चांदीची तार मिळाली तर तीच वापरा, अगदीच शक्य झालं नाही तर मग तुळशीची काडी वापरा, हा पर्याय मी तुम्हाला देत आहे.
त्यानंतर तुम्हाला भोजपत्र लागणार आहे. भोजपत्र म्हणजे काय, ज्याला भुर्जपत्रसुद्धा म्हटलं जातं. तर झाडाची साल असते. आता आपण कसं वहीवर लिहितो, आपल्याला काही पण लिहायचं असेल तर आपण पेन घेतो आणि वहीवर लिहितो. तर पूर्वीच्या काळी पान म्हणून किंवा लिहिण्याचं एक साधन म्हणून ज्याच्यावर आपण काही पण लिहून जतन करू शकतो, यासाठी झाडाची साल पान म्हणून वापरली जायची. तर आजसुद्धा छोटे छोटे तुकडे किंवा आपल्याला पाहिजे तेवढे भुर्जपत्राचे तुकडे पूजा साहित्य मिळतं तर तिथे मिळून जातात. तर थोडंसं आकाराने मोठं तुम्हाला भुर्जपत्र म्हणजेच भोजपत्र घ्यायचं आहे. आणि अगदीच तुम्हाला भुर्जपत्र मिळालं नाही तर तुम्ही तुमच्या घरात एखादी चित्रकलेची वही असेल तर तिचा कागद घेऊ शकता. पण पुन्हा एकदा मी तुम्हाला हेच सांगेल, चांदीची तार मिळाली तर ती मिळवण्याचाच प्रयत्न करा आणि भोजपत्रसुद्धा मिळवण्याचा प्रयत्न करा. अगदीच म्हणजे शेवटचा तुम्ही प्रयत्न करून बघितला, भरपूर ठिकाणी शोधलं, पण तुम्हाला भुर्जपत्र किंवा चांदीची तार उपलब्ध झाली नाही तर तुम्ही तुमच्या वहीचा एखादा कागद किंवा पेन म्हणून तुळशीची काडी वापरू शकता. अजून तुम्हाला लागणार आहे तुम्हाला बसण्यासाठी आसन, त्याचबरोबर तेलाचा किंवा तुपाचा एखादा दिवा, उदबत्ती, खडीसाखर नैवेद्यासाठी आणि जपमाळ. जपमाळ आता माता लक्ष्मीची सेवा आहे, त्यामुळे तुम्हाला स्फटिकाची माळ यासाठी लागेल किंवा तुमच्या घरामध्ये जी जपाची माळ उपलब्ध असेल ती तुम्ही घेऊ शकता. तर माता लक्ष्मीचा काही जप करायचा असेल तर आपण कमळगट्ट्याची माळ किंवा स्फटिकाची माळ वापरू शकतो किंवा अगदीच काही नसेल तर तुळशीची माळासुद्धा चालते. पण तुमच्याकडे या माळा उपलब्ध नसतील तर मग तुम्हाला दोन्ही हात जोडून एकशे आठ वेळा तो मंत्र म्हणायला लागेल. आता विधी काय करायचा आहे तर तुम्हाला अमावस्येच्या रात्री म्हणजे साधारणतः आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन कोणत्या वेळेला करतो किंवा आपल्या घरामध्ये आपल्याला रात्री एखादी पूजा करायची असेल देवी लक्ष्मीची किंवा मग लक्ष्मी येण्याची वेळ सूर्यास्त मावळ झाल्यानंतर आपण जेव्हा दिवे वगैरे लावतो, संध्याकाळची देवपूजा करतो, तर त्यावेळेस तुम्हाला ही पूजा मांडायची आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला चांगलं शुचिर्भूत व्हायचं आहे, म्हणजे तुम्ही अंघोळ करू शकता किंवा हातपाय धुवून निदान ताजंतवानं म्हणजे फ्रेश तरी होऊ शकता. त्यानंतर तुमच्या देव्हाऱ्यासमोर किंवा जिथे तुमची पूजा अर्चा तुम्ही नेहमी मांडत असता तर त्या जागेवर एखादा पाट किंवा चौरंग ठेवा, त्याच्यावर लाल रंगाचा कपडा अंथरा आणि त्याच्यावर ते भुर्जपत्र म्हणजेच भोजपत्र ठेवा. आणि जर नसेल तर तुम्ही जो वहीचा कागद वापरणार आहात ना तर तो सुद्धा व्यवस्थित कापडाने पुसून ठेवा. शक्यतो तुम्ही वहीतून व्यवस्थित म्हणजे काढला आणि लगेच त्याच्यावर ठेवला तर पुसण्याची वगैरे गरज नाही, पण अगोदरच फाडून ठेवलेला असेल तर मग थोडासा स्वच्छ करून मगच तुम्ही त्या कापडावर त्याला ठेवायचं आहे. भोजपत्र ठेवल्यानंतर त्याच्यासमोर तुम्हाला तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे. एकतर तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा, म्हणजे दोन्हीपैकी कोणताही एकच दिवा तुम्हाला लावायचा आहे. पूजा मांडणीसमोर एखादं आसन टाका, त्याच्यावर मांडी घालून बसा.
सुरुवातीला गणपती बाप्पांचं ध्यान करा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमही तन्नो दंती प्रचोदयात, किंवा मग गणपती बाप्पांचा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही कुणाला गुरु मानत असाल तर त्या गुरूंचं सुद्धा तुम्हाला मनातल्या मनात स्मरण करायचं आहे. किंवा गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा मंत्र म्हणायचा आणि तुमची जपमाळ उचलायची. जपमाळ उचलल्यानंतर तुम्हाला पूर्ण एक माळभर ओम श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट्स असतात तर त्यामध्ये ही कमेंट पिन करून देईल, म्हणजे त्यामध्ये हा मंत्र मी तुम्हाला लिहून देईल, जेणेकरून तुम्हाला उच्चार समजत नसतील किंवा मंत्र काय होता ते लक्षात राहत नसेल तर तुम्ही तो लिहून घेऊ शकता आणि जेव्हा तुम्ही उपाय कराल तेव्हा तो मंत्र तुम्हाला म्हणता येईल. ज्यांच्याकडे जपाची माळ नसेल त्यांनी काय करायचं, आपले दोन्ही हात जोडायचे, डोळे बंद करायचे, आपल्या डोळ्यांसमोर माता लक्ष्मीचं रूप आणायचं आणि ओम श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा. आता एकशे आठ वेळा मग ते तुम्हाला मोजायला अवघड जात असेल तर मग तुम्ही काय करा, तुमच्या शेजारी एखादी वाटी ठेवा, तिच्यामध्ये तुम्ही हरभऱ्याची डाळ वगैरे घेऊ शकता किंवा काहीतरी धान्य घेऊ शकता थोडं मोठ्या आकाराचं, जेणेकरून तुमच्याकडून एकदा मंत्र म्हणून झाला की तुम्ही एका हाताने त्या वाटीतली डाळ दुसऱ्या वाटीमध्ये टाकायची. म्हणजे अशा एकशे आठ डाळी तुम्ही घेतल्या किंवा एकशे आठ असं काहीतरी धान्य तुम्ही घेतलं तर पूर्ण तुमचे एकशे आठ वेळा ते मंत्र म्हणून होतील. त्यानंतर तुम्हाला पुढची पूजा सुरू करायची आहे एकशे आठ वेळा तो मंत्र झाल्यावर. तर त्यावेळेस तुम्हाला एका मंत्राचा एक हजार आठ वेळा जप करायचा आहे. तर तो मंत्र आहे श्रीम, म्हणजेच काय श्री आणि त्याच्यावर अनुस्वार असा श्रीम मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. पण त्यावेळेसच तुम्हाला एक महत्त्वाचं कामसुद्धा करायचं आहे. जी आपण चांदीची तार घेतली होती आणि जे भोजपत्र चौरंगावर किंवा पाटावर ठेवलेलं होतं, तर मग जो अष्टगंधाचा गंधसुद्धा आपण तयार करून ठेवणार आहोत ना, तर ती चांदीची तार त्या अष्टगंधामध्ये बुडवायची आणि तिचा एक टिपका किंवा बिंदू त्या भोजपत्रावर द्यायचा. कुठेही तुम्ही द्या, पूर्ण पानावर कुठेही एक एक बिंदू तुम्ही द्या. तर असं एक हजार आठ वेळा श्रीम या मंत्राचं पठण करून किंवा जप करून तुम्हाला ते एक हजार आठ बिंदू त्या भुर्जपत्रावर द्यायचे आहे अष्टगंधाचे. आणि ज्यांनी कागद ठेवलेला असेल वहीचा वगैरे आणि चांदीच्या तारेऐवजी तुळशीची काडी घेतली असेल तर त्यांनीसुद्धा सेम करायचं. अष्टगंधाचा किंवा चंदनाचा तुम्ही गंध तयार करून ठेवा, त्याच्यामध्ये ती ती तुळशीची काडी बुडवा आणि त्या वहीच्या पानावर तुम्हाला श्रीम हा मंत्र म्हणून एक एक टिपका द्यायचा आहे. असं एक हजार आठ वेळा करायचं आहे. संपूर्ण एक हजार आठ बिंदू देऊन झाल्यानंतर आणि श्रीम मंत्र म्हणून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी त्या कागदाला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, धूपदीपांनी ओवाळायचं आहे. शक्य झालं तर एखादं फूलसुद्धा वाहू शकता आणि नमस्कार करू शकता. समजा मंत्र म्हणताना तुमच्याकडून काही चूक झाली असेल तर तुम्ही त्यासाठी माफीसुद्धा मा मागू शकता, कारण कधी कधी काय होतं, संस्कृत मंत्र असल्यामुळे आपल्याकडून थोड्याफार चुका होऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला अजून एक मंत्र म्हणायचा आहे, तो आहे कुबेर मंत्र. तर कुबेर मंत्र मी तुम्हाला म्हणून दाखवते. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिम मे देही दापय स्वाहा. तर हा सुद्धा मंत्र मी तुम्हाला लिहून देईल. या संपूर्ण उपायामध्ये तीन मंत्रांची गरज आपल्याला पडते, जे अतिशय प्रभावी आहे, लक्ष्मीकारक आहे. या तिन्ही मंत्रांचं जे काही लिखित स्वरूपात आहे ते मी तुम्हाला कमेंट्समध्ये देते, जेणेकरून उपाय करताना तुम्हाला ते म्हणता येईल. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात शेवटी त्या भोजपत्राला ज्याच्यावर आपण बिंदू दिलेले आहेत एक हजार आठ बिंदू श्री महामंत्र म्हणून, तर त्याला खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवी लक्ष्मीला आणि कुबेर देवतेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे, तुमची समस्या लवकरात लवकर सुटू दे याच्यासाठी. आणि त्यानंतर तुम्ही ती खडीसाखर सर्वांना प्रसादरूपी वाटू शकता. पण लक्षात घ्या, उपाय तुम्ही करत आहात तर घराबाहेर इतर कोणत्याही व्यक्तीला सांगू नका, तुमच्या पाहुण्या रावळ्यांना सुद्धा सांगू नका. कोणतीही गोष्ट आपण जेव्हा करतो तर ती पूर्ण झाल्यावर मगच सांगावी, म्हणजेच आपल्याला त्या गोष्टीमध्ये यश मिळतं. नाहीतर मग जी गोष्टी जी गोष्ट आपण करतोय तिचा आपण खूप जास्त बोलबाला केला, आधीच खूप चर्चा केली तर बऱ्याच वेळा अपयश मिळण्याची शक्यता असते. त्यामुळे मग उपाय कुणालाही सांगू नका. तुम्हाला जो उपाय जेव्हा म्हणजे गुणकारी ठरतो किंवा तुम्हाला त्याचा काहीतरी फायदा होतो आणि समोरचा कोणीतरी अडचणीत आहे म्हणून तुम्हाला जेव्हा सांगण्याची इच्छा होते त्यावेळेस तुम्ही सांगू शकता. मात्र आधीच म्हणजे करण्या अगोदर आणि तुम्हाला त्याचा गुण येण्या अगोदर कुणालाही त्याबाबत काही सांगू नका. आणि जो प्रसाद तुम्ही वाटणार आहात तो सुद्धा घरातल्या व्यक्तींनाच द्या, बाकीच्या कुणालाही देऊ नका. आता याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते जे भोजपत्र आहे ना, मंत्रांनी आपण टिपके दिलेलं, तर ते तुम्हाला घडी करून तुमच्या कपाटामध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि समजा तुम्ही वहीचा पेपरवर जरी हा उपाय केलेला असेल तरी पण तो पेपर तुम्हाला कपाटात ठेवायचा आहे, पण तो असाच ठेवू नका. एखादी लाल पोटली घ्या, म्हणजे आपण बघा बरेच उपाय करण्यासाठी दिवाळीच्या वेळा किंवा धनत्रयोदशीच्या वेळा अशा लाल पोटल्या वगैरे घेतो, कुबेर पोटल्या, तर तशी एखादी पोटली असेल तर ती घ्या. किंवा मग एखादा लाल रंगाचा कपडा तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये घडी घालून ते भोजपत्र किंवा ते वहीचं पान ठेवा. त्याच्यानंतर एखादी पिशवी घ्या आणि त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य ठेवून तुम्हाला ते कपाटामध्ये ठेवून द्यायचं आहे. तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील त्या कायमस्वरूपी या उपायाने दूर होतात. आपण दिवाळीच्या वेळा दिव्यांची पूजा करतो. म्हणजे माता लक्ष्मीसाठी आपण त्या दिवशी दिवे लावत असतो. आपला आपलं घर असेल, आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर असेल तर तो दिव्यांनी लख्ख करून टाकत असतो. आणि देवी लक्ष्मीला आपण त्या दिवशीसुद्धा आवाहन करत असतो की तिने आज या लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने कायमस्वरूपी माझ्या घरात राहावं, जेणेकरून माझ्या घरावर तिची नजर असेल. आणि ती चंचल स्वभावाची असल्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रार्थनांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. कारण आपल्या प्रार्थनांमधून आपण एक प्रकारे तिला हेच सांगत असतो की पैशाचा मोह कुणाला होत नाही. पैसा जेव्हा जास्त असतो तेव्हा पण माणसाला झोप लागत नाही आणि जेव्हा पैसा नसतो तेव्हा पण झोप लागत नाही, अशी एक ती स्थिती असते. आणि असल्यावर माणूस खर्च करायला सुद्धा चुकत नाही, म्हणजे कमवायला जेवढा वेळ लागला तेवढा घालवायला वेळ लागत नाही. म्हणजे अशी ही चंचल स्वभावाची माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहावी म्हणून आपण लक्ष्मीपूजनालाही सेवा करतो, त्याचबरोबर दीप अमावस्येला सुद्धा करतो. आणि म्हणूनच या दोन दिवशी जास्तीत जास्त दीपदान आपल्याकडून होत असतं. म्हणूनच वर्षातून दोनदा करता येणारा हा प्रभावी उपाय प्रत्येकाने करा आणि नक्की तुमच्या पैशांच्या समस्या किंवा आर्थिक समस्या ज्या काही अडचणी असतील किंवा कुणी तुमचे पैसे घेतलेले असतील ते लवकर देत नसतील, कर्ज झालेलं असेल, अशा सगळ्यांनी दीप अमावस्येला हा उपाय अवश्य करा, अवश्य करा, कारण याचा प्रभाव तुम्हाला नक्की जाणवेल. फक्त नियम हा पाळायचा आहे की तुम्हाला याची वाच्यता बाहेर कुठेही करायची नाहीये. जर तुम्ही खूप जणांना हे सांगत बसलात तर मात्र तुम्हाला याचा गुण येणार नाही. तर चला मंडळी, दीप अमावस्येचा औचित्य साधून लक्ष्मी प्राप्तीचा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगितला. व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.